इतर सरकारी साखर कारखान्याची ही जी आजची वार्षिक सर्वसाधारण सभा होती ती वेळीवेळीच्या वातावरणातच पार पडत असताना काही संतुष्टी जे लोक होती ती ज्यांना कारखान्याचं हित पाहत नाही अशा लोकांनी काही अडचणी आणण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे त्यांचा आरोप आहे की शेतकरी तिथं नव्हते आणि एकूणच विश्वासात न घेता हा जो अहवाल प्रसिद्ध केला जातो असं त्यांनी <laughs> आरोप केला असं आहे कुणी आरोप केला आहे मला माहित नाही परंतु अहवाल जो होतो त्याला संचालक मंडळाची मिटिंग होते संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये याचं सगळं वाचन होतं कुठलीही गोष्ट संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये ठरल्यानंतर त्याची वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे ती मांडली जाते त्यामुळं शेत संचालक मंडळ ठरवतात ना हे सगळं या अजेंडा आणि शेतकऱ्यांना त्यावेळेस असते शेतकऱ्यांकडे सगळा शेत कर अजेंडा पोचलेला असतो सगळा अहवाल गेलेला आहे त्याच्यावर शेतकऱ्यांनी जे काही सभासद आहेत त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्यांचं काय म्हणणं असेल तर ते कारखान्याकडे सर चौधरी सावंत द्यायचं असते अशा पद्धतीने एकही कुणाची सूचना किंवा कुणाची तक्रार किंवा काहीही कारखान्याकडे प्राप्त झालेली नाही जाणून बुजून वाद केला गेलेला आहे के किंवा काही कारण आहे त्याच्यामुळे हा वाद पडलेला वादाचा काही विशेष नाही वाद काय आहे वाद असा आहे की मी गेले वीस ते पंचवीस दिवस तालुक्याच्या सगळ्या गावागावांमध्ये फिरतो सगळ्या गावांमध्ये शेतकरी असतील गावकरी असतील सगळ्या उत्साहाने कारखान्याला जे प्रथम पारितोषिक मिळालं त्याचा आमचा सत्कार करतायत बत्तीसशे रुपयाचा केलेला आहे त्याचं सुद्धा स्वागत करतायत सगळे लोक आणि त्यामुळं वादाचा काही विषय नाही सगळी शेतकरी असेल सगळे तालुक्या तालुक्यामध्ये खुश आहे असं कोणाचंही काही म्हणणं नाही शेतकऱ्यांचं की आम्हाला वादर भाव वाढून पाहिजे आता वादार भाव वाढून पाहिजे मिळाल तर कोण कुणाला नको आहे परंतु वस्तुस्थिती जी आहे ती सगळ्यांना माहिती आहे असा आरोप केला जातोय की कारखाना हा भाव जास्त वाढून देऊ शकत होता परंतु काही कारणास्तव कारखान्याने हा मुद्दाहून भाव वाढ केली नाही याबाबत विरोधकांनी असा आरोप केला की आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन याबाबत सर्व शेतकऱ्यांना माहीत नाही राहत असं आहे मी तुम्हाला सांगितलं माझ्या वाचनात पण सांगितलं काल शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांचा सुद्धा माझा फोन झाला तर त्यांना प्रभाकर बांगरांनी सांगितलं होतं पस्तीस रुपयाचा भाव पाहिजे त्यांना म्हटलं साहेब देता येत नाही आमच्याकडे जो काही आणि असं आहे समजा अहवालामध्ये जे काही प्रॉफिट झालेला आहे तो समोर दिसतो आणि तो सगळं लपून काय करायचं शेवटी हा काय आमच्या घरी घेऊन जायचं आहे का पैसा शेवटी तो शेतकऱ्यांचाच काय काय शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्यालाच देणार शेवटी बत्तीसशे रुपये आपल्याला विना कापायचे नव्हते ठराव झाला संचालक मंडळामध्ये नाही कापले आपण बत्तीसशे दोनशे पण बत्तीसशे रुपयाचा वा विना कापायचा जाहीर केला आपण सभेला शेतकरी कमी होते जो गोंधळ घातला तो राजकीय पक्षाने गोंधळ घातला असा आरोप केला जातोय असं आहे की आपल्याकडं आपण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये आतापर्यंत कुणालाही कधी अटकाव केलेला नाही किंवा आपण काही इतर कारखान्यांसारखी परिस्थिती नाही का आपण पाच दाखवा आणि आतमध्ये सोडा परंतु येतात ये ते सर्व शेतकरीच येतात भीमाशंकर आणि फक्त आता आपलं आज काही चाललं नसेल किंवा आपल्याला काही बोलता येत नाही सर हे का झालेलं आहे त्यामुळे असं वातावरण तयार करायचा प्रयत्न आहे बाकी सगळे काही शेतकरीच होते अशा पद्धतीने जर सभेमध्ये गोंधळ होत असेल तर या पुढची सभेची तुमचं दिशा काय असेल कशा पद्धतीने सभा घेतली जाईल नाही नाही गोंधळ व्हायचं काही कारणच नाही इथे कुणी कुणी गोंधळ केला गोंधळ म्हणजे काही ठराविक जे लोक आहेत त्यांना फक्त सभंग लोकप्रियतेसाठी आपलं महत्व वाढवण्यासाठी हे सगळं करायचं होतं शेतकरी सगळे व्यवस्थित होते कुणाला तरी भडकून द्यायचं एवढंच त्या लोकांचं काम होतं बाकी सगळी जनता असेल शेतकरी असेल यांना कुणालाही भडकवण्यामध्ये किंवा वातावरण प्राप्त करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता सहकारी संस्थेची सभा होती त्याच्यामध्ये राजकीय पक्षाच्या घोषणा देण्यात आल्या सहकारी संस्थेच्या मीटिंग मध्ये अशा पद्धतीने घोषणा देता येत नाही असं विरोधकांनी आरोप केला नाही नाही असं आहे शेवटी या तालुक्याचे नेतृत्व मान्य नवदान दिले वळसे पाटील साहेब काळसे पाटील साहेब काय लेम्या नाही ना माणूस ते शेवटी राजकीय माणूसच आहे शेवटी त्यांची एंट्री झाली एंट्री झाल्यावर लोकांनी टाळ्या वाजवल्या साहेबांच्याबद्दल घोषणा दिल्या त्याच्यात वावग काय साहेबांच्याबद्दल असलेलं प्रेम आहे लोकांचं त्याच्यात राजकीय थोडंच आहे काय त्यांच्याच अनुषंगाने प्रश्न आहे की जी जाहिरातीची बॅनर्स आहे ते वाटली गेली त्याच्यावर देखील आक्षेप आहे मरी, आवाला आवाला मरी आवाला आवाला एक सा फोटो आणि त्याच्यावर केली गेली पुढच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्या अहवालामध्ये जाहिरात केल्याचं त्यांनी म्हटलं काय नाही आणि त्याचं आवाहन असं आहे की शरद पवारांचा याच्यामध्ये फोटो नाही शरद पवारांचा याच्यामध्ये फोटो नाही आणि प्रगती अहवाला प्रगती अहवाल पवार साहेबांचा फोटो आहे यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो आहे नंतर दिलीप वळसे पाटील यांची जाहिरात केली गेल्याच एक पत्र पाठले गेलं असं त्यांचं कुठलं पत्र पाठले गेलं काय त्यांनी दाखवलं त्याच्यामध्ये दाखवा काही नाही पत्र आव्हाल आव्हाल तर असं कुठलं पत्र आहे आम्हाला कळू द्या हे हा अहवाल आहे हा अहवाल वाटलेला आहे काय पत्रक असेल तर तुम्ही पत्र या परिषदेत विचारताय ना मग दाखवा ना ते पत्र काय आहे चुकीचं आहे दिशाभूल करायचं काम करतात नाही नाही जरी ते असलं अहवाल त्यांचा कार्य अहवाल आहे त्याचा आणि कारखान्याच्या या अहवालाचा काही संबंध नाही तो वेगळा आहे नाही नाही कार्य अहवाल कुठलं नाही कार्य अहवाल नाही नाही कुठले कुठले ही कारखाना एक पुस्तिका दिलेली आपण ही पुस्तिका मी स्वतः लिहिलेली पुस्तिका आहे चेअरमन म्हणून आणि त्याच्यामध्ये आपण जो कारखान्याचा आलेख वाढत गेलेला आहे त्याची ती पुस्तिका आहे आपण तीनच गोष्टी दिलेल्या आहेत या हा आवाज आणि एक पुस्तिका प्रत्येक फोटो नाही नाही ती पुस्तिका जी आहे ती कारखान्याच्या प्रगतीच्या अहवालाची आहे आणि आपण अशा पायावरणी आणि त्याच्यामध्ये आपण फोटो छापले इतर कोणाचे फोटो नाही साहेबांचा फोटो आहे आणि मी मी ती पुस्तिका लिहिली असेल फोटो आहे बाकीचे फोटो अशा पद्धतीचे स्टिकर त्यांनी दाखवून म्हटले की हा प्रचाराचा सरकारी सरकारच्या पुस्तकामध्ये स्टिकर वाटण्यात आलेले स्टिकरचा काय टाकून वाटणार नाही अहवालामध्ये आम्ही कुठले स्टिकर वाटले आता त्यांना स्टिकर मिळाले असतील तर ते दाखवत असतील बंडे साहेब वार्षिक सभा गाजवायची म्हणून पुढच्या दाराने आले आणि जाताना मात्र पोलीस बंद असून मागच्या दारातून बाहेर पडावं लागला आता त्यांनी आत्मपरीक्षण करण्याचं त्यांना वेळ आलेली होती आपल्याला आपण असं वागल्यामुळं आपल्यावर काय वेळ येऊ शकते त्यांनी त्याचं स्वतःच आत्मपरीक्षण करावं